रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या तिसऱ्या दिवसाचा आपला प्रवास सुरुवात झालेली आहे. काल आपण या ठिकाणी विश्राम केला होता. नरेंद्र महाराजांचा आश्रम आहे हा. बघा, अशा प्रकारचे हॉल आहेत आतमध्ये मुक्कामासाठी. अशा प्रकारच्या हॉलमध्ये काल आपण मुक्काम केला होता. रात्री हॉल पूर्ण भरला होता. आता परिक्रमावासी यांनी परिक्रमेचा पुढचा पडाव सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी चाय प्रसादी, बालभोग इत्यादी आपण सगळं घेऊन, त्यांची सेवा घेऊन आपण या ठिकाणाहून त्यांच्या परवानगीने निघतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आली बुजुर्ग गाव संपल्यानंतर जे नरेंद्राचार्यांचा आश्रम लागला होता या ठिकाणी, त्या आश्रमातून आपण पुढं आलेलो आहे. पुढं आल्यानंतर या ठिकाणी बघा, आपला पहिला जो टप्पा येणार आहे आजच्या दिवसातला, तो म्हणजे स्वामी समर्थांचा आश्रम आहे, स्वामी समर्थांचं मंदिर आहे. या ठिकाणी बोर्ड दिसलेला आहे बघा आपल्याला. हे बघा आहे अक्कलकोट श्री स्वामी समर्थ विश्रांती मठ, आली बुजुर्ग, 900 मीटर, म्हणजे साधारण 1 किलोमीटरवरती हे आश्रम आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, या पाठीमागच्या रस्त्याने आपण आलेलो आहे. निसर्गरम्य वातावरण आहे आणि आपण पोचलोय आता इकडे बघा, स्वामी समर्थांच्या विश्रांती मठामध्ये आपण पोचलेलो आहे. या ठिकाणी स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आपण पुढे प्रस्थान करूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मठ बघूयात आपण आतमध्ये जाऊन कसा आहे तो. बघा, मठाचा परिसर बघा. या ठिकाणी आलोय आपण. काहीतरी कार्यक्रम आहे असं वाटतंय. या ठिकाणी आज गोरक्षनाथ बाबांच्या मूर्तीची स्थापना आणि हे जे मंदिर आहे या ठिकाणी दाखवतो मंदिर. हे जे मंदिर आहे या ठिकाणी, याचा कळसरोहण समारंभ आज आहे. त्या निमित्ताने ही सर्व गर्दी या ठिकाणी आज झालेली आहे भाविकांची. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
उत्तिष्ठ उत्तिष्ठ.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. स्वामी समर्थांच्या या विश्रांती मठामध्ये आपण चायप्रसादी घेतलेली आहे. स्वामी समर्थांचं, गोरक्षनाथ बाबांचं, गुरुवर्यांचं दर्शन घेऊन आपण आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. पुढचा टप्पा आपला त्यांनी सांगितल्याप्रमाणे गोमुख घाट टोकसर असा पुढचा टप्पा आहे आपला. आणि या ठिकाणी मग आला नर्मदा मैयाचं अप्रतिम असं दर्शन झालेलं आहे. करूयात पुढच्या वाटचालीला सुरुवात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चालत चालत थोडंसं पुढं आल्यानंतर या घरातून, आश्रमातून काय असेल ते माहीत नाही आपल्याला पुढे, पण या ठिकाणाहून आपल्याला आवाज आलेला आहे. आतमध्ये बोलवलं आहे मैयाने आपल्याला. बघूयात काय आहे आतमध्ये ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या मैयाने आपल्याला आवाज दिला होता.
आणि या ठिकाणी बघा परिक्रमावासियांसाठी बालभोग, चाय पाणी, चाय प्रसादी अशी व्यवस्था केलेली आहे. या मैयानी बघा या ठिकाणी आपल्याला पाणी बॉटल घेऊन आलेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता ज्या ठिकाणी आपल्याला मैयानी चाय पाणी बालभोगसाठी बोलवलं होतं त्या ठिकाणी विचारपूस केली असता या ठिकाणी इंदोरचे एक सेट आहेत, त्यांनी या ठिकाणी जमीन विकत घेतलेली आहे. परिक्रमावासियांची सेवा करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी ही जमीन खरेदी केलेली आहे. या ठिकाणी काही कर्मचारी ठेवून, सेवेकरी ठेवून ते चाय पाणी, बालभोग अशा प्रकारची सेवा या ठिकाणी देतात. खूप सुंदर, अप्रतिम. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं जे इंदोरच्या सेटने घेतलेला आश्रम होतं त्या ठिकाणाहून पाण्याच्या बॉटल्स, बिस्किटचे पुडे वगैरे दिले जातात. आणि बघा या ठिकाणी बघा हा रस्ता जो सरळ चालला आहे, परिक्रमावासी काय करतात त्या ठिकाणी पाणी बिस्किट खात नाहीत, बॉटल घेतात, बिस्किट घेतात आणि असे खाऊन झाल्यानंतर रस्त्याच्या कडेकडेने टाकत जातात. माझी सर्व परिक्रमावासीयांना विनंती आहे, जे कोणी व्हिडिओ बघून येतात त्यांना विनंती आहे की कचरा शक्यतो करू नका. जे काही त्या ठिकाणाहून घ्याल, भले तुम्हाला त्या ठिकाणी खायचं नसेल, पाणी प्यायचं नसेल तर बॉटल सोबत ठेवा, पाणी प्या. पुढचा आश्रम असेल, कुडादान असेल, त्या ठिकाणी कचरा टाकण्याची व्यवस्था असेल, बॉटल डिस्ट्रॉय करण्याची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी सर्व कचरा टाका आणि पुढे चला, प्रदूषण करू नका. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या इंदोरच्या सेटच्या आश्रमावरून आपण पुढं आल्यानंतर या ठिकाणी बघा हे टोकसर गाव लागलेलं आहे, जिथं आपल्याला पोहोचायचं होतं. आणि या ठिकाणी बघा तुरीची शेती आहे आणि पलीकडे दिसते ती नर्मदा मैया आहे. ठीक आहे. आणि या ठिकाणाहून परिक्रमावासी येत आहेत. या टोकसर गावाच्या पलीकडं गोमुख घाट आहे असं सांगतात. जाऊयात गोमुख घाटापर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. टोकसर गावात आहे आपण बघा. या ठिकाणी सुद्धा आपल्यासारखीच घरं, शेती, शेळ्या असं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या टोकसर गावाच्या बरोबर मध्यभागी भव्य असं राम मंदिर आहे आणि आतमध्ये सुद्धा अप्रतिम अशी प्रतिमा आहे. खूप सुंदर अप्रतिम अशी राम लक्ष्मण आणि सीतामय्याची मूर्ती आहे. गणेशजी पण आहेत, हनुमानजी पण आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी शेजारीच या मंदिरातच अजून एक छोटंसं मंदिर आहे. यातही बघा राधाकृष्ण भगवानांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे अजून एक मूर्ती दिसतीये कृष्ण भगवानांच्या बाजूला, ती या ठिकाणाच्या देवनारायण भगवानांची आहे. आणि गणेशजी तर सगळ्यांना माहितीच आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघा ही बालसेना परिक्रमावासियांकडून काहीतरी खायला वगैरे मिळेल या आशेने परिक्रमावासियांचं स्वागत करतात. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या वाटेत भेटणाऱ्या मुलांना चॉकलेट देत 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 आपण पुढं चाललेलो होतो. तर त्यांच्याशी सहज चर्चा केली, तुम्ही शाळेत जाता का? तर जी गावातली मुलं होती, आर्थिक परिस्थिती चांगली असणारी, तर त्यांची मुलं तर शाळेत जातात इंग्लिश मिडियममध्ये आजूबाजूला. पण यांना विचारलं तर या मुलांकडे पैसे नसल्यामुळे शाळेत जात नाहीत असं म्हटले. म्हणजे आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे यांना शाळेत जाता येत नाही असा एक साधारण अंदाज आला. त्यानंतर एका दुसऱ्या मुलाने सांगितलं की प्रमाणपत्र नाही आहे, जन्म प्रमाणपत्र नसल्यामुळे यांना शाळेत जाता येत नाही. मग आता नक्की काय आहे, ग्रामपंचायत यांना जन्म प्रमाणपत्र देत नाही का, शाळेत जात नाहीत ही? हे विद्यार्थी शाळेत शिकतील तरच काहीतरी गोष्टी यांना कळतील. शिकल्यानेच सगळं काही होतं असं नाही, पण अक्षरज्ञान, व्यवहार ज्ञान, गणित ज्ञान हे सगळं असलं पाहिजे. म्हणून इथल्या सरकारने, इथल्या सामाजिक व्यवस्थेने जी काही यंत्रणा असेल त्यांनी या सर्व मुलांना शाळेत घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा अशी मी विनंती या नर्मदा मैयापाशी करतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघा या ठिकाणाहून आपण चालत चालत आलेलो आहे टोकसर गावातनं, आणि या ठिकाणी एक आश्रम लागला आपल्याला, आनंद शांती धाम. पण गेट बंद आहे, त्याच्यामुळे आपण पुढं मार्गस्थ होऊयात. या ठिकाणी बघा थोडंसं पुढं चालत आलोय तर शासकीय उद्यान टोकसर नर्सरी असं या ठिकाणी काहीतरी शासकीय कार्यालय दिसतंय. उद्यान अधीक्षकांचं कार्यालय बघा या ठिकाणी, कार्यालय उद्यान अधीक्षक, शासकीय उद्यान टोकसर, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. टोकसर मधून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी बघा गौतमेश्वर महादेव मंदिर आहे, गोमुख धाम टोकसर. तर आतमध्ये जाऊन आपण दर्शन करूयात. गोमतेश्वर मंदिरात आतमध्ये आल्यानंतर असा परिसर आहे बघा. या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी भोजन प्रसादी, बालभोग अशी व्यवस्था असती, पण त्या ठराविक ठरलेल्या टायमिंग मध्येच आपण या ठिकाणी पोहोचलो पाहिजे.
मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. भव्य असं मंदिर आहे, गोमतेश्वर महादेव मंदिर, गोमुख धाम. मंदिरात प्रवेश करतानाच या ठिकाणी रूपनाथजी महाराज, मा नर्मदाजी, श्री मतंग मुनीजी महाराज, त्याचबरोबर देवनारायण महाराज आणि राधाकृष्ण आहेत या ठिकाणी. या ठिकाणी आतमध्ये सुंदर असं गोमतेश्वरांचं शिवलिंग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर, ओम नमः शिवाय. मंदिरातून बाहेर आल्यावर लगेच या ठिकाणी बघा बजरंगबली हनुमानांची मूर्ती, शनी महाराज, भैरवनाथ महाराज अशी या ठिकाणी मूर्ती आहे. जय श्रीराम, जय हनुमान, शनी महाराज की जय, भैरवनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या गोमतेश्वर महादेव मंदिरातून बाहेर पडल्यानंतर आता आपण आपल्या परिक्रमेच्या रस्त्याला सुरुवात करतोय. पुढचा टप्पा मग आपण या रस्त्याने आलो होतो समोरून. इथं गोमतेश्वर महादेव मंदिर आहे आणि आता आपल्याला या मार्गाने जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बघा, इथून आपण बाहेर आलेलो आहे गोमतेश्वराच्या मंदिरापासून पुढे आल्यानंतर, आणि इथं ही जी गर्दी दिसते तुम्हाला ही सगळी या ठिकाणी जी तुम्हाला पाठीमागे सांगितली की नर्मदे हर पंचकोशी परिक्रमा असती, ती परिक्रमा मधलं हे मुख्य स्थान आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी इथल्या लोकल माणसांची गर्दी असते आणि ही यात्रा या ठिकाणी भरते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बघा, पुढे चालत चालत आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सद्गुरू धाम आश्रम लागलेला आहे. या ठिकाणी चाय, बालभोग सेवा अशा प्रकारची सेवा या ठिकाणी दिली जाते. आश्रम तर खूप सुंदर दिसतंय, पण आपल्याकडे वेळ अजून शिल्लक आहे, त्याच्यामुळे आपण अजून पुढच्या टप्प्यावरती जाणार आहोत. आता सकाळचे 9:30 वाजलेले आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ठिकाणाहून आपण चालत चालत आलोय. रस्त्यामध्ये या ठिकाणी बाबा दादाश्री सूर्यमुखी हनुमान धाम लागलेला आहे, पण आपण आज जाणार नाही. आपण सरळ या परिक्रमा मार्गाने चालत चालत चाललोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी बघा, इथले जे रहिवासी आहेत ते परिक्रमावासियांना जाताना येताना जे कोणी दिसतील त्यांना त्यांना काही ना काहीतरी बालभोग म्हणून ते बिस्किट वगैरे देत असतात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बघा, या मैया आलेल्या आहेत परिक्रमावासींना देण्यासाठी. नर्मदे हर मैया, आप बालभोग देते हो सबको?
नर्मदे हा. हाँ.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. मैया आपको सदा सुखी रखे.
हाँ, सदा सुखी रखे.
नर्मदे हर.
हम भी तुम्हारे जैसे जाएं, नर्मदा माता से अरदास कर रहे हैं कि हम भी जाएं.
हाँ, नर्मदे हर. बुला लेगी मैया, आप तो यहीं पे मैया के किनारे पे ही हो.
नर्मदे हाँ.
नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागून आपण या टोकसर गावातून जो आलो तो हा रस्ता होता. साधारण 2 किलोमीटर पुढे आल्यानंतर इथं पाठीमागं गाव लागलंय, प्रीतनगर असं या गावाचं नाव आहे. बघूयात गाव कसं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज सकाळी निघाल्यापासून नर्मदा मैयाचं खूप जवळून काय दर्शन झालं नाही आपल्याला. हाच आतापर्यंतचा आणि बघा, आतापर्यंतचा सगळ्यात जवळून दर्शन होणारा हाच पॉइंट आहे. तिथं आपल्याला नर्मदा मैयाच्या पूर्ण पात्राचं दर्शन होतंय. बाकी ठिकाणी आधीमध्ये थोडी थोडी नर्मदा मैया दिसतीये, पण या ठिकाणी पूर्ण पात्राचं दर्शन होतंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या प्रीतनगरमध्ये या ठिकाणी बघा इंग्लिश मीडियम शाळा आहे. सरकारी स्कूल सुद्धा आहेत हिंदी मीडियमचे, पण इथले पालक आपल्यासारखंच इंग्रजी मीडियममध्ये मुलं शिकवण्यासाठी जास्त प्राधान्य देतात. नर्मदे हर. कुठेही शिकू द्यात, पण मुलं शिकली पाहिजेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणाहून चालत जायचं आता आपल्याला सरळ. ही समोर वस्ती दिसते ही प्रीतनगर आहे. या शाळेच्या बाहेर काही पालकांना भेटलो, त्यांना विचारलं इंग्रजी मीडियममध्ये तुम्ही का घालताय मुलं? प्रायव्हेट शाळा आहे, फीस जास्त आहे, पण तरीसुद्धा मुलांना चांगलं शिक्षण भेटावं या आशेने ते इंग्लिश मीडियममध्ये शिकवतात. त्या मानाने आपल्या इथल्या मराठी मीडियमच्या शाळा सेमी इंग्लिश शिकवतात, खूप छान शिकवतात. या ठिकाणी हिंदी मीडियमच्या शाळेवरती या पालकांना विश्वासच नाही आहे, तिथं कसं शिकवतील काय शिकवतील, म्हणून मुलांच्या भविष्यासाठी तर या ठिकाणी इंग्रजी मीडियम शाळेमध्ये मुलं घालतात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बघा, प्रीतनगर गाव आहे, प्रीतनगर ग्राम, नर्मदे. बघा, या गावातून नर्मदा मैयाच्या तटावर जाता येतं, पण किनाऱ्या किनाऱ्याने रस्ता नाहीये, त्याच्यामुळे आपण गावाच्या आतमधून चाललोय. नर्मदे हर. या ठिकाणी बघा, गावाच्या मध्यभागी बरोबर राम मंदिर आहे. भव्य असं राम मंदिर या ठिकाणी आहे. नर्मदे हर. कृष्णारी, नर्मदे हर. प्रीतनगर गाव क्रॉस करून आलो आपण या रस्त्याने, आणि इथं पुढं आल्यानंतर बघा आपल्याला श्री सिद्धेश्वर अन्नक्षेत्र हनुमान मंदिर भेटतंय. याच्या उजव्या साईडला गेलं तर मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यावरून जायला रस्ता आहे, आणि डाव्या साईडने गेलं तर हा थोडासा फिरून रस्ता जातो. तर आपण या किनाऱ्या मार्गाने जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. हनुमान मंदिरापासून खाली उतरल्यानंतर एक डांबरी रस्ता लागला. त्या डांबरी रस्त्याला आपण उजव्या साईडला वळालो आणि आता सरळ चाललोय. बघूयात नर्मदा मैयाचा किनारा आपल्याला कुठे भेटतोय. रामकृष्ण हरी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे हर. मैया किनारा काय अजून लागलेला नाही आपल्याला. पाठीमागे त्या हनुमान मंदिरापासून उतरलो होतो, तिथून साधारण 3-1 किलोमीटर चालत चालत आलेलो आहे डांबरीने. त्या डांबरीने असल्यामुळे थोडासा कंटाळा येतोय. मग त्या ठिकाणी एक श्रीरामांचं मंदिर लागलं, त्या मंदिरात विश्रांती घेतली 5-10 मिनिटं आणि आता पुन्हा या डांबरीचा प्रवास चालू. बघूयात मैया कुठं भेटतीये. मैयाशिवाय करमत नाही हो. जी मजा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने जायला आहे ती मजा डांबरीने जायला नाहीये. पण काय करणार, तिथं रस्ता नाही जाण्यासाठी असं म्हणतात, म्हणून आपल्याला इथून जाणं भाग. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागे जिथं विश्रांतीसाठी थांबलो होतो राम मंदिरात, इथून साधारण 1 किलोमीटर चालत आलेलो या ठिकाणी. 11 वाजलेले आणि पुढं बघा हा बोर्ड लागलेला आहे, गंगेश्वर श्री गंगेश्वर अन्नक्षेत्र आश्रम, जायखेडा फनगाव, बालभोग आणि भोजन प्रसादी अशी परिक्रमावासींसाठी सेवा या ठिकाणी आहे. समोर आश्रम दिसतंय बघा, जाऊया त्या ठिकाणी बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघा अशा प्रकारे परिक्रमावासी या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. नर्मदे हर. आणि या ठिकाणी अशी भोजन प्रसादीची सेवा या आश्रमामार्फत परिक्रमावासींना दिली जाते. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या तटावरती स्थित असलेल्या ह्या गंगेश्वर अन्नक्षेत्र आश्रमामध्ये भोजन प्रसादी घेऊन आपण आता पुढचा प्रवास चालू करतोय. तर आता नर्मदा मैयाचा किनारा लागेल असं वाटतंय आपल्याला, कारण हा जो रस्ता चाललेला आहे या ठिकाणी पाऊल वाट आहे ही नर्मदा मैयाच्या किनारी नेऊन सोडेल असं वाटतंय. बघूयात पुढं काय आहे ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळी निघाल्यापासून पहिल्यांदाच नर्मदा मैयाचा किनारा आपल्याला बघायला मिळालेला आहे. अप्रतिम असा आनंद झालेला आहे, कारण रस्त्याने चालून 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 कंटाळा आला होता. मैया शेजारून वाहत असली की चालण्याचा आनंद वेगळाच असतो. मग चालताना ती पाऊलवाट असो, दगड धोंडे असो किंवा काही असो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाचा किनारा तर भेटला होता, पण रस्ता नाही आहे जायला.
बघा, असा रस्ता आहे, तिथून जाता येणार नाही आहे, पाणी आहे सगळीकडं. त्याच्यामुळे आता आपल्याला परत याच वाटेने जावं लागणार आहे. बघू आता किती वेळ आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापासून लांब थांबतोय ते. पण थोडी भेट झाली, बरं वाटलं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या डांबरी रस्त्याने आपण चालत चालत आलेलो आहे आणि यापुढे बघा हे गाव लागलेलं आहे आपल्याला, कांकरिया गाव आहे हे. या गावात विश्रांतीसाठी दोन आश्रम आहेत असं म्हणतात. बघूयात आपण कुठे आहे आश्रम ते. बघा, गावाच्या आत आलोय आपण. अशा पद्धतीचं गाव आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. कांकरिया गाव क्रॉस केल्यानंतर या रस्त्याने आपण आलेलो आहे कच्च्या शेतातल्या. पलीकडल्या रस्त्याने जायचं होतं खरं तर. समोर आश्रम आहे बघा तो. ह्या शेतातून आता जावं लागणार, कारण पलीकडून जायचं होतं, आपण या रस्त्याने आलो. थोडा रस्ता चुकल्यामुळे बघा आपल्याला शेता शेतातून शेता शेतातून जावं लागतंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या रस्त्याने यायचं होतं तर आपण या शेताच्या पलीकडच्या रस्त्याने आलो, म्हणून या शेतातून आपल्याला इथपर्यंत यावं लागलं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. वाटलं होतं शेत क्रॉस केल्यावर हा जो दिसतोय तो आश्रम आहे, पण तो आश्रम नाही आहे. आपल्याला या सरळ रस्त्याने अजून पुढं जायचं आहे, तिथं आश्रम आहे. नर्मदा मैयाचा आश्रम आहे कुठला तरी, काय नाव आहे ते बघूयात आपण तिथं गेल्यावरती. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पाठीमागच्या साईडनी त्या शेतातून जो रस्ता लागला पुढं आणि त्याला जो हा कच्चा रस्ता लागला त्या रस्त्याने 1 किलोमीटर आल्यानंतर पुढे हे आश्रम लागलेलं आहे बघा आपल्याला. बघूयात आश्रमामध्ये काय होतंय ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या तिसऱ्या दिवसाचा विश्राम आपण कांकरिया या ठिकाणी नर्मदा मंदिर आश्रम आहे त्या ठिकाणी करतोय. पाहून घ्या आश्रम कसा आहे तो आतमधून. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. गतं तदैव मे भवं त्वदम्बुवीक्षितं यदा मृकण्डुसूनुशौनकासुरारिसेवि सर्वदा पुनर्भवाब्धिजन्मजं भवाब्धिदुःखवर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे, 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 त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे.
नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजचा प्रवास आपला सडक मार्गाने जास्त झाला. मैया आपल्यासोबत नव्हती, त्याच्यामुळं प्रवास करण्यात जास्त उत्साह नव्हता. मग आम्ही आज 13 किलोमीटर प्रवास करून या ठिकाणी आज विश्राम घ्यायचा विचार केला. हे पहा, या ठिकाणी मा नर्मदा देवीचा आश्रम आहे, मंदिर आहे, त्या मंदिरातच आश्रम आहे. या ठिकाणी बालभोग, भोजन व्यवस्था, आसन लावायची व्यवस्था, विश्रांती करण्याची व्यवस्था सर्व काही आहे. आणि हे आश्रम अशा सुंदर ठिकाणी आहे बघा. नर्मदा मैया या ठिकाणाहून दिसते. आम्ही या ठिकाणी दुपारी 3 वाजता पोहोचलो आणि आता आम्ही चाललेलो आहे पुन्हा एकदा मैया किनाऱ्याला. मैया किनाऱ्यावरती जाऊन त्या ठिकाणी आपण या अशा प्रकारे रोज जी पूजाविधी करायची असते, पूजा अर्चना करायची असते, जो काही नित्य नियम असतो त्या पद्धतीने आपण मैयाच्या किनाऱ्यावरती जाऊन मैयाची आरती, मैयाचा अष्टकम या सगळ्या ज्या काही गोष्टी नियमाप्रमाणे ठेवून दिलेल्या आहेत आपल्याला संकल्प पूजा घेताना, त्याप्रमाणे आपण करणार आहोत. तर आजच्या तिसऱ्या दिवसाचा या ठिकाणीच आपला मुक्काम आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये.